इकडे मावशीने सांगितलं आहे, वाटाणे सोलून द्या मला. आज ना लाडूच्या पप्पांचे जे फ्रेंड आहे ना, त्यांना आम्हाला आहे ना टिफिन द्यायचा आहे. तर लाडूचे पप्पा बोलले चिकन, आणि इथेच राहिलं आहे म्हणजे सोसायटीमध्ये. त्यांचे घरचे फॅमिली बाहेर गावाला गेलेत ना, तर जेव्हा मी नव्हते ना, तर त्यांनी पण माझ्या मिस्टरांना दिलं होतं. तर मग मी म्हटलं ठीक आहे, गेले आहे तर मग आपण देऊया म्हटलं. तर मग मी इकडे चिकन बनवलं आहे, दाखवते हे बघा. तर हे बघा, इकडे चिकन होतं आहे. थोडंसं ग्रेव्ही बनवणार आहे मी. आणि मी माझ्या गावावरून जे मसाले आणले ना, ते इतके सुंदर आहे ना, मी कलरसाठी थोडंसं टाकलं आहे, बाकी ते छान कलर कलर आला आहे. आणि जी मिरची पावडर होती ना, मी तुम्हाला दाखवलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ती मी घेतली गावाला, खूप मस्त आहे. आणि इकडे आता मी बनवते मस्त पुलाव, मटर पुलाव. मावशी मटर सोलतात आहे, हे बघा. आणि हे तांदूळ बासमती तांदूळ आहे पुलावचे. पहिले मी शिजून घेतलं आहे, नंतर मग मी वाटाणे वगैरे टाकून त्याला मी फ्राय करणार आहे. चला, खूप पसारा पसारा झाला आहे. आता मावशी सगळं आवरतील, कारण की त्यांना लवकर द्यायचं होतं मला टिफिन. इकडे रात्री मी हरभरे भिजवले होते. मला हरभऱ्याची भाजी बनवायची होती, पण अचानकच प्लॅन कॅन्सल झाला आहे. त्यामुळे मग आता हरभरे उद्या बनवू.
अरे
हे बघा, पप्पांनी शॉपिंग करून घेऊन आले आज.
वॉलीबॉल.
ये क्या है?
डालो.
तितली बॉल है.
कहाँ से लेके आए आप ये? मार्केट से क्या? मार्केट है?
ये
लाडो का मेहंदी लगाना है, पापा लगाएंगे मेहंदी.
ओ.
अच्छी मामी के घर जाए ना, इसलिए ये देख,
देखो, मामी की याद आ गई. देखो, मामी ने लगाई थी ना मेहंदी, मामी की याद आ गई.
इसलिए
और मेहंदी का कौन, मेहंदी कौन?
देखो, पहले कलर व्हाइट कलर देखो और ब्लैक कलर देखो.
हम्म.
अच्छा, मेहंदी भी लाए, कौन भी लाए?
बहुत है. इसको ऐसे करना है, इसको ऐसे करना है.
हम्म.
हाँ.
हाँ, और मेहंदी भी अच्छे है.
हाँ. <laughs> हे बघा, डोक्यावर तितली लावली आहे. अगं बाई, हे बघा. वाव, कितना अच्छा लेके आए पापा तो आपके लिए तितली लेके आए. तितली उड़ी, तितली उड़ी, उड़ न सकी, <laughs> है ना?
नमस्कार, कशा तुम्ही? ते मला
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. इकडे ना लाडूची आंघोळ झाली आहे. चला, आता आपण लाडू रेडी करूया. हो, तिकडे झाले आहे लाडू रेडी. हे बघा. एक मिनटं बेटा, मला ना तुम्हाला सर्वांना एक विचारायचं आहे, तर मला सर्वांनी कमेंट करून सांगा. हे लाडूचे केस बघा कसे, इथे टक्कल आहे, इथे पण टक्कल आहे. म्हणजे हे तिचं ओरिजिनल माथा आहे हा तिचा, असं नाही आहे की तिला तिथं केस नाही आहे. तिच्या पप्पांचं पण असंच आहे. ठीक आहे. तर मी असा विचार करते आहे की एकदा ही शाळेत जात नाही ना अजून, तर शाळेत जाण्या अगोदर एकदा हिचं टक्कल करूया, प्लेन असं पूर्ण वस्तारे.
टक्कल करिए मैं मार, तुम टक्कल करोगे ना तो सब हंसने लगेंगे, प्यार नहीं करेंगे.
रुको ना, मुझे बात करने दो. मला त्यांना प्रश्न विचारते, थांब ना, रुको बेटा. तर मला काय वाटतं, हिचं ना एकदा टक्कल करावा. <laughs> मराठी बोलते तर कसं
टक्कर कर, टक्कर करिया मैं मारूंगी फिर.
<laughs> मराठी कसं, हे कसं मराठी कळलं टक्कल करायचं?
तुम टक्कर करोगे ना इधर से फंसने लगेंगे, प्यार नहीं करेंगे.
सब प्यार करेंगे आपको, आप टकला भी बहुत सुंदर दिखेगी. तर मला थांब ना, थांब ना, मला विचारायचं, एक मिनिट रुको. हॅलो, कसे आहात तुम्ही?
हॅलो, तुम्ही जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आता ना संध्याकाळचे 7 वाजले, 7 वाजले संध्याकाळचे,
आता संध्याकाळच्या 7 वाजले.
7 वाजले. हो. आणि ना आम्ही ना लाडूचं टक्कल करणार आहे.
अभी लाडू से टक्कर करणार.
करायचं ना टक्कल?
करा टक्कर.
तुला विचारायचं, टक्कल करायचं आहे ना?
तुला विचारलं टक्कर करणार ना.
ॲक्च्युली ना मला तुम्हाला काही विचारायचं आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवतीये.
ॲक्च्युली ना केक केला व्हिडिओ बनवते ना.
आणि 2-3 दिवस <laughs>
दोन तीन
2-3 दिवस ना मी काही व्हिडिओ बनवलाच नाही.
दोन तीस दिवस ना.
तू बोल तर मला बोलू दे.
तो बोल ना, मला बोलू दे.
हा, बोल, तू बोल.
बोल तू.
ॲक्च्युली ना 2-3 दिवस ना मी व्हिडिओ नाही बनवला आणि मला ना हां, तर माझी ना तब्येत बरी नाही आहे ॲक्च्युली.
ॲक्च्युली ना 2 3. मला तब्येत बरी नाही. अभी दिखाती हूँ, ये ला.
अगं थांब ना, ब्लॉग बनवती ते बघता ते काय म्हणते. ए येडे चाळे करते तू. ए व्हिडिओ चालू आहे ना, येडी येडी चाळे नको ना करू, थांब ना मला.
ले ले सारी.
येडे चाळे करते पागल. जाऊ दे चला. अगं थांब ना, आता बघ मला बोलू दे ना.
अभी तुम्हाला मालूम.
2 मिनिटं लाडो, ते सगळे निघून जातील बरं का.
मैं
मग त्यांना ते म्हणतील किती बोर करताय, मग त्यांना राग येईल ना. असं नाही करायचं बेटा, ऐसा नाही करते बेटा, जाओ थोडी देर रुको. तर ॲक्च्युली ना मी उद्या आहे ना लाडूचं टक्कल करणार आहे उद्या. तर
टक्कर करे तुमको नहीं आप तुमको
आता तिला लय राग येतोय, मी टक्कल म्हणलं का ती टेन्शन घेऊन बसली आहे. लाडो नहीं करूंगी टक्कल आपका, ठीक है, नहीं करेंगे.
करोगे?
नहीं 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 करूंगी. अगं नाही ना करणार भाई डोकं. तर ॲक्च्युली काय झालं ना, ए!
2 मिनटं थांब ना लाडू, असं नको ना करू. तर आता लाडूला पाठवलं आहे बाहेर, पप्पांजवळ बसली आहे. त्यांना म्हणलं हिला घेऊन बसा, ही मला दोन शब्द पण बोलून द्याय ना व्हिडिओमध्ये. आणि कसं आहे ना, लाडू इकडं आल्यापासून आहे ना जास्त खुश आहे, म्हणजे पप्पांसंग राहिली ना तिला जास्त आनंद असतो. आणि सकाळी उठली का पप्पा, म्हणजे दिवसभर तिचं पप्पा पप्पाच चालू असतं तिच्यावालं. तिला म्हणजे माझ्याशी काही घेणं देणंच नाही आहे तिला, फक्त जेवणापुरतं माझ्याजवळ येते ना तर दिवसभर सारखं पप्पा पप्पा करते. आणि एक 2-3 दिवस तर काय ना मी व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की तब्येत पण बरी नाही मला, कमरेचा त्रास म्हणजे जास्त होते, कारण की ते AC सारखं कंटिन्यू चालू आलं नाही बघा, सारखं AC चालू आहे आणि ACमध्ये ना बॉडी अशी आखडते ना, मला त्रास होतो, खूप त्रास होतो मला. आणि दुसरी गोष्ट मी ना म्हणजे पप्पांजवळ ना 2-3 वेळा ना असं टॉपिक छेडला ना समजा की पुण्याला जायचं आपल्याला, काय करायचं आता, विराजचे एक्झाम तर संपले, सोमवारी विराज घरी येणार आहे, मग त्याच्यानंतर पुढचं काय, पुढचं काय, हे माझ्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न आहे की आता पुढचं काय, आता त्याला 11वी 12वी त्याला शिकायचं आहे. आणि मी त्याला पेपर कसे गेले मी त्याला विचारलं तर तो म्हणतो मम्मी लय भारी पेपर गेले, लय भारी पेपर गेले. म्हटलं बरं झालं बाबा, चांगले गेले ना पेपर. विराजला जरा कमी मार्क पडले ना, हा माणूस मला लय म्हणजे मला खूप बोलवलं, हे मला म्हणतील एवढे पैसे मी खर्च करतो आणि पोरं अशी करतात, खूप बोलतील मला ते. पण त्याचे निकाल चांगला आला पाहिजे बाबा विराजचा, देवाकडे सगळ्यांनी प्रार्थना करा की विराजचा निकाल चांगला येऊ दे. तो तर म्हणतोय की मम्मी मला चांगले पेपर गेले, पण आता देवालाच ठाऊक काय होतं आणि काय नाही. तर आता पुढचं कसं करायचं, काय करायचं. तर मी पप्पांना 2-3 वेळा म्हटलं की ना इथे ना राहिलं नाही, एक तर माझं शरीर पण खराब होतंय म्हटलं, मला इतका त्रास होतोय म्हटलं, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, कारण की मला विराजला आता 11वी 12वी हे सगळं पुढचं बघायचं आहे, शिक्षण करायचं आहे. साहिलचं तर हे असं झालं म्हटलं, तो शिकत नाही काय नाही, तर एक जण एकाचं तरी चांगलं शिक्षण झालं पाहिजे. तर पुण्यात जाण्याच्या विषयावर जर जेव्हा मी विषय काढते तेव्हा माझे मिस्टरांना त्या टॉपिकला नाही का म्हणजे इग्नोर करतात आणि टॉपिक चेंज करतात माझे मिस्टर. त्यांना जायचं नाही आहे तिकडे. ते म्हणतात की मी तुझ्या त्या साईडला मला जायचं नाही आहे आणि मला नाही आवडत, मला आता ह्या साईडला माझ्या आई, माझ्या घरची, माझी फॅमिली, मला त्यांना बघायचं आहे, मला आवडत नाही असं तसं ते बोलतात. असं ते त्यांचे विचार आहेत, आता त्याला मी काही करू शकत नाही. पण माझं मला तर आता काहीतरी निर्णय घ्यावा लागणार ना, असं तर चालणार नाही ना. माझ्या मुलांचं मी लग्न केलं कासाठी की मुलांसाठी केलं. आणि एक दोन ताई असं म्हणताय की तुझं तुझ्या मुलांवर प्रेमच नाही आहे. तर तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर ताई, तर तुम्ही माझी मागची व्हिडिओ जाऊन बघा. तुम्ही जे बोलतात ना की मुलांवर प्रेम नाही आहे, आम्ही असं दाखवत नाही, आम्ही म्हणजे नाही का असं माझा स्वभाव नाही आहे की असं खूप सारखं दाखवत राहायचं काही ना काही. मी ना काय करते ना ते करते माझ्या मुलांसाठी, ते माझ्या मुलांना पण माहिती आहे दोघांना. आज माझा विराज एवढ्या मोठ्या शाळेमध्ये शिकतो इंग्लिश मिडियमला, त्याची फीज किती आहे तुम्हाला आता मी इथे सांगू शकत नाही. माझ्या मुलाची किती फीज आहे हॉस्टेलची आणि शाळेची मिळून, ठीक आहे ना, ती मी सांगू शकत नाही. एवढी फीज आम्ही भरतो, आम्ही आमच्या मुलांवर प्रेम करतो म्हणूनच भरतो ना. हां, आणि एवढंच आहे की आता मला कसं लांब राहावं लागतं, काही प्रॉब्लेम्स असतात, सेकंड मॅरेज आहे, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात, असं चालत नाही. फक्त फक्त असं समोरच्याचं बोलणं हे चुकीचं आहे की मुलांवर प्रेम करत नाही. मी मुलांवर किती प्रेम करते ना हे माझ्या देवाला माहिती आहे आणि माझ्या माझ्या मनाला माहिती आहे. मला ना 2-3 जणांनी कमेंट केली होती की तुम्ही फक्त लाडूवर प्रेम करता असं, त्याच्यामुळं मला ह्या कमेंटचं खूप वाईट वाटलं. असं तेवढं मी काही लक्ष देत नाही. आणि दुसरी गोष्ट मला तुम्हाला काही विचारायचं पण होतं, असं सोडू सोडा सगळा विषय. मला तुम्हाला विचारायचं पण होतं की लाडूचे जे केस आहे ना खूप पातळ आहे आणि मी घरी जेव्हा गावाला होते ना तेव्हा माझ्या भाऊजाईला पण म्हणलं होतं की हिचे ना मी टक्कल करते घरी गेल्यावर, तर ती म्हणते नका करू आणू नका करू म्हणून. तर मला सर्वांनी ना कमेंट करून सांगा की मी म्हणजे कसं आहे ना, ती शाळेत जाण्या अगोदर आहे ना माझा असा विचार होता की वस्त्राने तिचं एकदा पूर्ण टक्कल करावा जेणेकरून तिला केस चांगले येतील, असा माझा विचार होता. अजून शाळेत जात नाही ना, मग शाळेत जायला लागलं की ती काही करून देणार नाही. आता तिला कसं तरी पकडून वगैरे करून धरून आम्ही तिचं टक्कल करायचा मला विचार आहे. म्हणजे आता नाही, सासरी चालले ना मी आता 2-4 दिवसांनी, सासरे जाऊन आले का मग करायचा असा माझा विचार आहे. तर तुम्ही मला सर्वांनी नक्की नक्की कमेंट करा की मी लाडूचं टक्कल करू का या नको करू, मला ही कमेंट नक्की सांगा कमेंट करून. आणि ना ॲक्च्युली 4 ते 5 वेळा आहे ना मी ना लाडू जेव्हा लहान होती ना तेव्हा तिचं वस्त्राने टक्कल केलेले आहे, मी 4-5 वेळा केलेले आहे. पण असं वाटतं की आता हे लास्ट एकदा करावा, कारण की म्हणतात ना लहान मुलांचं तुम्ही जेवढं वस्त्राने केस काढशाल ना तेवढे नंतर केस दाट येतात असं म्हणतात. म्हणून मला असं वाटत होतं की एकदा करावा, पण तुमच्या कमेंट वाचून मी निर्णय घेईल करायचं का नाही करायचं, ठीक आहे. आणि एक दोन ताईंनी मला बोलले आहे की तुम्ही आईला वडिलांना चालवायचं चुकून आईला आणि भावाला दाखवा म्हणून व्हिडिओमध्ये. तर त्यांचा माझा असा काही व्हिडिओ कॉल वगैरे झालेला नाही आहे, फक्त आम्ही फोनवरच बोलतो. आणि दुसरी गोष्ट, हो अजून एक गोष्ट मला महत्त्वाची बोलायची आहे की मी व्हॉट्सअपला प्रत्येकाला कार्ड पाठवलेलं आहे. कुणाला कार्ड भेटलं नसेल दारू सोडण्याचं, ते तिथे माझ्या भावाला घेऊन गेले ते, तर त्यांनी मला ना व्हॉट्सअपला आहे ना मेसेज करा, मी कार्ड लगेच पाठवून देईन. जेवढे मला मेसेज आले ना तेवढं सगळ्यांना मी कार्ड पाठवलेलं आहे. आणि तुम्ही तिथं जर गेले त्या डॉक्टरांना जर भेटले तर त्यांना नक्की नक्की माझं नाव सांगा. Anita Devare Maharashtra चॅनल आहे, त्या चॅनलवर बघून आम्ही इथे आलो आहे असं त्या डॉक्टरांना सांगा. आणि एक दोन ताई मला असं बोलल्या की तू आईला पण बोलवून घे, जेव्हा विराज येतोच आहे ना तर तू तू आईला तुझ्या इकडे बोलवून घे. पण ना ॲक्च्युली कसं आहे ना, माझ्या आईला इकडे बोलवायला ना मला फार भीती वाटते. आईची तब्येत फार खराब असते. आता पण काल ती देवपूजा करायला बसली आणि उठता उठता तिला चमक आली माझ्या आईला, तर तिला उठता पण येईना आणि बसता पण येईना, इतकं तिला अचानकच त्रास सुरू झाला. झोपून आहे माझी आई, तब्येत खूप खराब आहे माझ्या आईची. भावाची तब्येत बरी आहे, दारू वगैरे पित नाही माझा भाऊ, पण आईला थोडंसं तब्येत खराब आहे. तर साहिलला म्हटलं मी, तू बघ म्हटलं.
काय करायचं काय नाही. आणि साहिल आहे तिथं, साहिल बघतोच आहे. त्याला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. बोलायला लागले का आणि तर ताई भरपूर बडबड करते, हो की नाही? तुम्हाला बोर नाही होत ना? खरं खरं सांगा, बोर नाही होत ना? <laughs> चला मग, आणि मला नक्की कमेंट करा राव, मला लाडूला टक्कल करू का नको, मला करायचं आहे, फार कन्फ्युजनमध्ये आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग, बाय बाय.